नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला. भंडारा एलसीबीची कारवाई, सहा लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. रात्रीच्या सुमारास नदीघाटातून अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई चोवीस एप्रिल रोजी रात्री बारा वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी स्मशानभूमी समोरील पुलाजवळ भंडारा एलसीबीच्या पथकाने केली. या घटनेतील ट्रॅक्टर चालक मालक विनोद ज्ञानेश्वर सेलोकर, वय तीस वर्षे, राहणार पळसगाव, तालुका लाखनी यांच्या विरोधात दिघोरी मोठी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर तालुक्यातील रेती तस्करीवर आळा घालण्याहेतू भंडारा एलसीबीचे कर्मचारी गस्तीवर असताना दिघोरी मोठी ते खराशी रोडने अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करण्यात येत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना मिळाली. त्यावरून गस्तीवरील एलसीबीचे पोलीस कर्मचारी दिघोरी मोठी ते खराशी मार्गाने जात असताना दिघोरी मोठी स्मशानभूमी समोर पुलियाजवळ विना क्रमांकाच्या निळ्या रंगाच्या स्वराज सातशे पस्तीस कंपनीच्या ट्रॅक्टरने विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना रंगेहात मिळाला. त्यावरून गस्तीवरील पोलिसांनी सदर रेती भरलेला ट्रॅक्टर ताब्यात घेऊन ट्रॅक्टर चालक मालकाविरोधात दिघोरी मोठी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत एकूण सहा लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास दिघोरी मोठी पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार राजेश शेंडे करीत आहेत. सट्टापट्टी लिहिणाऱ्यास पकडले. सकाळच्या सुमारास एका इसमाला सट्टापट्टी लिहिताना पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील कुडेगाव येथे मनोज कांबळी यांच्या पानठेल्याजवळ भंडारा एलसीबीने केली. विकास खुशाल ढोक, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार कुडेगाव व प्रदीप वासनिक, वय पन्नास वर्षे, राहणार खैरी असे घटनेतील आरोपींचे नावे असून आरोपी विरोधात महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद केली आहे. पोलीस सूत्रानुसार भंडारा एलसीबीचे कर्मचारी सकाळच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील अवैध व्यवसायांवर आळा घालण्याहेतू गस्तीवर असताना कुडेगाव येथे सट्टापट्टी लिहित असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून गस्तीवरील एलसीबीचे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी धाड टाकली असता आरोपी हे सट्टापट्टी लिहिताना मिळाले. या घटनेत पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून आरोपी विरोधात महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार प्रमोद टेकाम करीत आहेत. दोन भिन्न ठिकाणी सुगंधित तंबाखूवर कारवाई. एलसीबी व दहशतवादी विरोधी पथकाची कारवाई. एकूण एक लक्ष एकावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त.
प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू पकडून बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. ही कारवाई चोवीस एप्रिल रोजी भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील दोन भिन्न गावांमध्ये भंडारा एलसीबी आणि दहशतवादी विरोधी पथकाकडून करण्यात आली. या दोन्ही कारवायांमध्ये एकूण एक लक्ष एक्कावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यातील आरोपितांविरोधात संबंधित पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार पहिल्या घटनेत भंडारा एलसीबीने पवनी तालुक्यातील बेटाळा टोला येथे सुगंधित तंबाखू संबंधाने मिळालेल्या माहितीवरून रेड केली असता येथीलच हरिश्चंद्र बालाराम मुंडले व चाळीस वर्षे राहणार बेटाळा टोला रा तालुका पवनी यांच्या घरी खोलीमध्ये प्रत्येकी पन्नास नग भरलेल्या अकरा प्लास्टिक चुंगळ्या मिळाल्या. या चुंगळ्यांमध्ये एकूण एक लक्ष दहा हजार रुपये किमतीचे एकशे नव्वद ग्रॅमचे प्रत्येकी दोनशे रुपये किमतीचे एकूण पाचशे पन्नास नग M D seven super premium quality हुक्का सुगंधित प्रतिबंधित तंबाखू तसेच एका पिवळ्या रंगाचे प्लास्टिक चुंगडीमध्ये आठ हजार दोनशे रुपये किमतीचे प्रत्येकी आठशे रुपये प्रमाणे दहा नग होला हुक्का शिशा तंबाखू पॉकेट असा एकूण एक लक्ष अठरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपी राहुल छब्बन बावनकर वय अंदाजे तीस वर्ष राहणार शुक्रवारी वार्ड पवनी, भूषण शामराव बावनकर वय पस्तीस वर्षे राहणार शुक्रवारी वार्ड पवनी आणि हरिश्चंद्र बालाराम मुंडले वय चाळीस वर्षे राहणार बिटाळा टोला या तिन्ही आरोपींविरोधात पवनी पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर दुसऱ्या घटनेत दहशतवादी विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीनुसार भंडारा दहशतवाद विरोधी पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ नागलोत व त्यांचे पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी पवनी तालुक्यातील पिंपळगाव येथील संतोष रामदास मोहरकर व एकोणचाळीस वर्षे यांचे राहते घरी झडती घेतली असता त्यांचे राहते घरी होला हुक्का शिशा सुगंधित तंबाखूचे बत्तीस हजार आठशे रुपये किमतीचे एकूण चाळीस पॅकबंद पॉकेट मिळून आले. हा माल जप्त करून सुगंधित तंबाखू होला हुक्का शिशा तंबाखू ची महाराष्ट्र राज्यात उत्पादन, साठा, वितरण, विक्रीची बंदी असताना आरोपी यांनी अवैधरित्या साठा बाळगून मिळून आल्याने आरोपी विरोधात अड्याळ पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या दोन्ही भिन्न गावांत भंडारा एलसीबी व दहशतवादी विरोधी पथकाने केलेल्या कारवाईत एकूण एक लक्ष एकावन्न हजार रुपयांची सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आली आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला. भंडारा एलसीबीची कारवाई, आठ लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. सकाळच्या सुमारास अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई चोवीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंप समोर भंडारा एलसीबीच्या पथकाने केली. या घटनेतील ट्रॅक्टर चालक व मालक यांच्या विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर तालुक्यातील रेती तस्करीवर आळा घालण्याहेतू भंडारा एलसीबीचे कर्मचारी गस्तीवर असताना विरली बुद्रुक ते नांदेड मोहर्णा रोडने ट्रॅक्टर ट्रॉलीने अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना मिळाली.
त्यावरून गस्तीवरील एलसीबीचे पोलीस कर्मचारी लाखांदूर ते विरली बुद्रुक रोडने जात असता विरली बुद्रुक येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंप समोर विना क्रमांकाचा न्यू हॉलंड कंपनीच्या ट्रॅक्टरने विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना रंगेहात मिळाला. त्यावरून गस्तीवरील पोलिसांनी सदर रेती भरलेले ट्रॅक्टर ताब्यात घेऊन ट्रॅक्टर चालक मालकाविरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत एकूण आठ लक्ष सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश सिंगंजुळे करीत आहेत. सराईत सात गुन्हेगार भंडारा जिल्ह्यातून तडीपार, पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांची कारवाई. भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन हद्दीतील सराईत सात गुन्हेगारांना तडीपार करण्याची कारवाई करण्यात आली. ही कारवाई एकवीस एप्रिल रोजी पोलीस अधीक्षक नुरुल हसन व अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर, पवनी, अड्याळ पोलीस स्टेशन अभिलेखाखालील दारू निर्मिती व विक्री करणारे, चोरी, घरफोडी, अवैध जनावर वाहतुकीचा व्यवसाय करणारे तसेच महिलांवर अत्याचार करणारे सराईत गुन्हेगारांवर भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील गुन्हेगारांवर बारकाईने लक्ष ठेवून त्यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांचा अभिलेख तयार केला व त्यांचा तडीपार प्रस्ताव जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात तयार करून त्यांच्यामार्फत भंडारा उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे सादर केला. गुन्हेगारांच्या गुन्हेगारीचा अस्त करण्याकरिता तसेच जिल्ह्यामध्ये शांतता व सामाजिक सुव्यवस्था अबाधित ठेवण्याकरिता भंडारा उपविभागीय दंडाधिकारी यांनी सराईत गुन्हेगारांना कायद्याच्या कसोटीत बसवून एकवीस एप्रिल रोजी जिल्ह्यातून सात सराईत गुन्हेगारांना भंडारा जिल्ह्यातून तडीपार केले आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन व अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन कुमार चिंचोळकर व भंडारा जिल्ह्यातील ठाणे प्रभारी अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार राजेश पंचबुद्धे, पोलीस नाईक अंकुश पुराम यांनी केली.